आता बातमी आहे नांदेडमधून. बिहार विधानसभेच्या विजयाचा जल्लोष नांदेडमध्ये पाहायला मिळाला. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजप व एनडीए आघाडीने भक्कम बहुमत मिळवत सत्ता राखली असून महागठबंधनाला मतदारानं साफ नाकारले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सक्षम नेतृत्व, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं सूक्ष्म नियोजन आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांची विकासभिमुख प्रतिमा या त्रिसूत्रीमुळे एनडीएला विजय मिळाल्यानं या विजयाचा जल्लोष नांदेडमध्ये देखील पाहायला मिळाला असून भाजपच्या वतीनं नांदेडमध्ये मिठाई भरवत व फटाके फोडून भाजपनं जल्लोष साजरा केलाय. भाजप जेडीयू सरकाराच्या कार्यकाळात राज्यात झालेल्या विकास कामाचा थेट लाभ मतदारांनी मतदानातून व्यक्त केला. बिनबुडाचे आरोप, मतचोरीचे ठपके ठेवून संभ्रम निर्माण करण्याचा महागठबंधनाचा प्रयत्न जनतेनं फेटाळून लावल्याचंही भाजपनं स्पष्ट केलंय. बिहारचा निकाल हा लोकशाहीवरील जनतेच्या विश्वासाचा विजय असल्याची प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली असून नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकातही भाजप युती विजयाचीच पुनरावृत्ती करणार असल्याचा विश्वास खासदार अशोकराव चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केलाय. पाहूया अशोकराव चव्हाण काय म्हणाले ते.
बिहारचा विजय हा अतिशय देशामधला आणि भाजपचा अतिशय महत्त्वपूर्ण हा विजय झालेला आहे. ॲब्सोल्यूट मेजॉरिटी बिहारमध्ये 205च्याही पुढे आकडा गेलेला आहे आणि एनडीएचं स्पष्ट बहुमत बिहारमध्ये आता जवळपास सिद्ध झालेलं आहे. आणि आपण पाहताय की जे महागठबंधन होतं त्याची फार दयनीय अवस्था झालेली आहे. हा विजय म्हणजे भाजपाच्या नेतृत्वाचा, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा, अमितभाई शाह यांच्या सूक्ष्म नियोजनाचा आणि विकसित बिहारचं जे काही विकास पुरुष म्हणून आपले नितीश कुमार आणि भाजपच्या समर्थनातून जे काही काम झालेलं आहे त्याचा हा परिपाक आहे. आणि त्यामुळे मोदी साहेबांचं अभिनंदन, अमितभाईंच्या नियोजनावर त्यांचं अभिनंदन आणि नितीश कुमारचे आणि भाजपचं समस्त बिहारमधल्या अभिनंदन करतो. या विजयाने देशामध्ये दणदणीत अशा प्रकारचा विजय झालेला आहे आणि UPA असो किंवा महागठबंधन असो, फार वाईट आणि दयनीय अवस्था ही जवळपास झालेली आहे, आता स्पष्ट झालेलं आहे.
नांदेड महानगरपालिका चुनाव येणार आहे, असाच विजय होणार का नांदेडमध्ये?
पण पाहिजे, हे देशामध्ये चुकीचे बिनबुडाचे आरोप करायचे, त्या बिनबुडाचे आरोप, वोट चोरीचा आरोप, बिनबुडाचे आरोप करायचे आणि त्या ह्याच्यातून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यातून मतं मिळवण्याचा प्रयत्न करायचा, हा सपशेल जनतेने नाकारलेला विषय आहे. ही लोकशाहीचा विजय आहे. नांदेडमध्ये सुद्धा येणाऱ्या महानगरपालिका असो किंवा महाराष्ट्रातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असो, तिथे सुद्धा भाजपाचा आणि युतीचा विजय निश्चित आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.